नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरा अब्लिक एक मधील बाराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा लोखंडी कपाट तीन पल्लासाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. आठव्या क्रमांकावर स्टील शेगडी तीन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी पाच ग्राहक विजेते होतील आणि दहाव्या क्रमांकावर ब्लँकेट तीन बाय सहा साठी एकूण पाच ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरा अब्लिक एक मधील बाराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण एकोणीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. आजचा सर्वात पहिला विजेता लोखंडी कपाट तीन पल्लासाठी राहील. लक्ष ठेवून. पार्वताबाई देऊरकर वांजरी एकतीस हजार चारशे तीस ग्राहक क्रमांक आहे. हे पहिले विजेते आहेत लोखंडी तीन पल्ला कपाटसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर दुसरा विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. आकाश दिलीप बोकडे देवाळा एकतीस हजार चारशे शहात्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील.
विराट बावणे, घुग्घुस, तेहतीस हजार नऊशे एकोणसत्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. मंदा शेषराव देवाळकर, केगाव, एकतीस हजार सहाशे सत्तेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर पाचवा विजेता दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. पल्लवी मनोहर गेडाम, बोधेनगर, चिखलगाव, बत्तीस हजार पाचशे पंच्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सुप्रिया तुरानकर, दहेगाव घोनसा, एकतीस हजार एकशे एकोणतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर सातवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. देवराव निखाडे, आंबेडकर चौक, वणी, तीस हजार एकशे अडतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर स्टील शेगडी तीन बर्नलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आर जे चिकन सेंटर, पांढरकवडा, एकतीस हजार नऊशे एकोणसाठ ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडी तीन बर्नलसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. लोकेश आभारे, मार्डी, तीस हजार पाचशे चौदा ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडी तीन बर्नलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होत्यांसाठी.
यानंतर स्टडी टेबलसाठी पाच ग्राहक विजेते होते. सौरभ काथवटे, आखाडा वार्ड पांढरकवडा, एकतीस हजार सातशे साठ ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सविता गजानन झाडे, दहेगाव घोनसा, बत्तीस हजार पाचशे पाच ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. बबन विठ्ठल घुगुल, जैताईनगर वणी, एकतीस हजार आठशे सदतीस ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. वैभवी प्रेमानंद मेश्राम, खैरगाव, तीस हजार सतरा ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. विशाखा शंकुरवार, आझादवाड वरोरा, तेहतीस हजार दोनशे चौवेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर ब्लँकेट तीन बाय सहा साठी पाच ग्राहक विजेते होतील. राधा गजानन खापणे, चिकणी, एकतीस हजार सहाशे बेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अश्विनी विजय कुमरे, वंधली, तीस हजार दहा ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. राकेश ज्ञानेश्वर रोगे, देवाळा, एकतीस हजार तीनशे पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. रोशनी वाघमारे, भाजी मार्केट वरोरा, बत्तीस हजार पाचशे बासष्ट ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
मिथलेश पाटील, रत्नमाला चौक, वरोरा, बत्तीस हजार पाचशे एकोणसाठ ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होण्यासाठी. अशा प्रकारे आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरा अब्लिक एक मधील बाराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण एकोणीस ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, पर्व अकरा अब्लिक एक मधील आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होऊ दे आपल्या सर्वांसाठी.